शरद पवार यांना संपवण्यासाठी षडयंत्र सुरू म्हणून सुनेत्रा वहिनीला उमेदवारी दिली, सुप्रिया सुळे यांचा भाजपवर गंभीर आरोप. बारामतीमधून उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी देण्यात आलेली आहे. काल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून सुनेत्रा पवार यांच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली. यावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी भाजपवर हल्लाबोल केलेला आहे. शरद पवार यांना संपवण्यासाठी भाजपकडे कुठलाही उमेदवार नाही म्हणून त्यांनी माझ्या वहिनी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. हे भाजपचं षडयंत्र आहे. हे केवळ शरद पवार यांना संपवण्यासाठी षडयंत्र सुरू आहे असा गंभीर आरोप सुप्रिया सुळे यांनी केला आहे. त्या पिंपरी चिंचवडमध्ये बोलत होत्या. माझ्यासाठी ही कौटुंबिक लढाई नाही, ही एक वैचारिक लढाई आहे. आपण सर्वांनी एक गोष्ट कटाक्षाने लक्षात घ्यायला पाहिजे. अनेक दिवस झालं भाजप हा पक्ष बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक बैठका घेत आहे. त्यांचे नेते म्हणत आहेत की या निवडणुकीत शरद पवार यांना संपवायचं आहे. त्यांना विकास करायचा नाही, त्यांना शरद पवार यांना संपवायचं आहे. त्यांचे नेते बारामतीत पत्रकार परिषदेत बोलले आहेत. त्यामुळे भाजपचा हा विचार खोडून काढला पाहिजे असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. महाराष्ट्राचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये संपवायची भाषा भाजप करत आहे. बारामतीत महायुतीकडून उमेदवारी ही माझ्या मोठ्या वहिनींना दिली आहे. मोठ्या भावाची बायको ही आई समान असते अशी आमची संस्कृती आहे. आईच्या जागी माझ्या मोठ्या वहिनी आहेत, पण त्यांना उमेदवारी देण्यामागे भाजपचा विचार योग्य नाही असं सुप्रिया सुळे म्हणाल्या आहेत.
मागच्या वेळेस दादा सोबत होते, यावेळेस दादा विरोधात आहेत.
ठीक आहे ना, प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही असा का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचे, म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे. आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे, आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय. विचार करा ना या सगळ्याचा. असा का नाही तुम्ही कधी विचार करत?
Bureau report, SBN Marathi, Baramati.